Bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारीनिमित्त सुंदर असं भजन म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात माझा पिता निरोप त्यांचा आलाय आता, पंढरपुरात माझा पिता निरोप त्यांचा आलाय आता, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात रुक्मिणी आई निरोप तिचा आलाय बाई, पंढरपुरात रुक्मिणी आई निरोप तिचा आलाय बाई, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ, पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग.
चंद्रभागा आहे माझी बहीण, येता जाता पाय धुवीन. चंद्रभागा आहे माझी बहीण, येता जाता पाय धुवीन. नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतोय कुंकवाचा धनी ग. कोण कोण येतय सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येतय सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. एका जनार्दनी पंढरीशी जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. एका जनार्दनी पंढरीशी जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. बरोबर आहे कुंकवाचा धनी ग, बरोबर आहे कुंकवाचा धनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरीला जायचं आलंय माझ्या मनी ग. कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग, कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग. धन्यवाद.